छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं लाल महालामध्ये एक भव्य अशा शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत महेश पवार जे आहेत, तर त्यांच्याकडनं आपण जे शिवकाळामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र वापरली जात होती तर त्याच्याबद्दल सरांकडनं जाणून घ्या. सर, आम्हाला या शस्त्रांबद्दल जर तुम्ही माहिती दिली तर बरं होईल. आता मी पाहतो इथं की जाळीदार मुठीची तलवार आहे, मानकरी तलवार आहे, नायर तलवार आहे, मराठा तलवार आहे. याच्यामध्ये नेमका फरक काय आणि त्याबद्दल जरा सांगा.
नमस्कार, मी महेश पवार आणि आमचे सहकारी अजय शिंदे, आमच्या दोघांचे मिळून आम्ही दरवर्षीप्रमाणे अखिल भारतीय शिवमहोत्सव अध्यक्ष श्री विकास पासलकर आणि आमचे सहकारी प्रशांत धुमाळ यांच्यामार्फत इथे शस्त्रास्त्र प्रदर्शन भरविण्यात आले आहे 14 फेब्रुवारी ते दिनांक 18 फेब्रुवारीपर्यंत. आम्ही लोकांना ह्याच्याबद्दल बरीचशी माहिती सांगतो की शस्त्र कशी होती, कुठं निर्माण झाली, त्याचा उपयोग कधी, कुठे, कसा आणि कोणी केला, तर याबद्दल आम्ही त्यांचं प्रबोधन करत असतो किंवा त्यांना माहिती, नॉलेज देत असतो. तर आता तुम्ही जर जसा प्रश्न विचारला की ह्या शस्त्रांमध्ये आता इथे वेगवेगळी नावं जशी दिलेली आहेत, तर ते त्याचं म्हणजे हीच नावं का दिली आपण?
बरोबर.
तर ही जी दिसते याला ही जी स्ट्रेट धोप आहे हिला खाली गज तुटलेला आहे. ही पण एक हैदराबादी जी सरळ पाते असलेली आहे हे तलवार आहे. हा जो प्रकार आहे हा वाला तुम्ही जर नीट बघितलं तर ह्याचा ठोला बघा, याला ठोले म्हणतात आणि याचा ठोले बघा, आणि हा जो खजिना याला म्हणतात आणि याचा बघा, याला इथं रिबीट आहे, हां याला इथे रिबीट आहे, याला रिबीट नाही आहे.
हो. याचा पूर्ण असा हा.
हे काय आहे, ह्याच्यामध्ये गॅप आहे, कारण आहे ना म्यान पूर्णपर्यंत इथपर्यंत जावी म्हणून हा पार्ट दिलेला आहे.
ओके, बरं बरं.
आणि जाळीदार मुठीच्या जास्त करून ज्या तलवारीत आपल्याला हैदराबाद किंवा निजामशाहीमध्ये जास्त पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे हे जे हे आहे जाळीदार मूठ, ह्याला हे फक्त डेकोरेटिव्ह पार्ट आहे, बाकी याचा असा खास करून काही याचा म्हणजे युद्धामध्ये असा काही याचा इम्पॅक्ट पडत नाही.
ओके, बरं बरं.
त्याचप्रमाणे ही मानकरी तलवार आहे, ही पण सरळ पातेची धोप आहे. याच्यावर जर बघा तर तुम्ही याच्यावर गोल्ड आहे. जेव्हा आपण नजराणा किंवा एखादी विशेष मोहीम सरदाराने जर केली असेल तर बक्षीस म्हणून किंवा एक त्याचं हे केलं जातं.
बरोबर. ओके, बक्षीस म्हणून.
त्याप्रमाणे हे बघा याच्यावर सगळं गोल्ड आहे. आता काळानुसार ह्याच्यावरचं गेलेलं आहे, एक 5 ते 10% ह्याच्यावर सोनं आहे.
हे याच्यावरती सोनं आहे.
हां, हे जे दिसतं हे गोल्ड, हे सगळं सोनं आहे.
हो, दिसतं असं पिवळसर एकदम.
हां हां हां, हे पिवळसर. तर ही सरळ पातेची धोप आहे. त्याचप्रमाणे ही जी नायर तयार तलवार तुम्हाला दिसते, हे नायर जे साम्राज्य होतं म्हणजे कर्नाटकाचा साऊथ पार्ट आणि केरलाचा नॉर्थ पार्ट, तिथं नायर लोक अशा पद्धतीची दुधारी तलवार वापरायचे.
साऊथमध्ये. हो, हां, अशा पद्धतीचे तलवार वापर.
बाकीच्या ह्या सगळ्या सिंगल धार असलेली आहे.
यांचं हे टोक आहे, याचा कट झालेला आहे.
हां, हे आता काय होतं ना की एवढे 250-300 वर्ष असतात कुठे वस्तू, तर काही आम्हाला डॅमेज अवस्थेमध्ये पण मिळतात.
बरं
आता ह्याच्या खाली पण एक गुंडी असते, म्हणजे गोल हे असतं, कारण ह्याच्या हातातनं निसटू नये म्हणून.
बरं.
तशी हे पण नाही आहे आणि टोक पण नाही आहे.
बरोबर.
तर आपल्याला जशा हां, बस बस त्यासाठीच आहे.
पकड मजबूत राहावी म्हणून. आता या तलवारी ज्या आहेत ते मोस्टली बघितलं तर सरळ आहेत, पण आपल्या ज्या आहेत त्या अशा अर्धचंद्राकृती दिसतात.
स्ट्रेट आहेत. हां, तर आपल्या भारतामध्ये आपल्या देवी देवतांच्या हातांमध्ये तुम्ही जेवढे पण शस्त्र बघाल ते तुम्हाला सरळ पात्याचे दिसल. त्याला खडग म्हणायचे किंवा त्याच्यावरून खांडा हा अपभ्रंश झालेला एक तलवारीचा प्रकार आहे. आता ह्या ज्या वक्र तुम्हाला तलवारी दिसतात आहेत ह्याला इंडो पर्शियन म्हणतात, कारण जे पर्शियातून आलेले जे युद्ध म्हणजे जे पर्शियन लोक आले होती त्याप्रमाणे त्यांनी आहे ना त्यांच्याकडचे शस्त्र पण आणलेत. मग त्याचं इथं मिक्सचर झालं, म्हणजे हिंदुस्तान आणि पर्शियन असे त्याला आपण याला इंडो पर्शियन प्रकारचे हत्यारंसुद्धा म्हणतो. ह्याला वक्रपणा असतो कारण आणि तिकडचे जे शमशेरी वगैरे तलवारी आहेत तुम्हाला खास करून वक्रच बघायला मिळतील, कारण स्ट्रेट हे फक्त भोकसण्यासाठी, माझ्या माहितीप्रमाणे भोकसण्यासाठी चांगलं हत्यार आहे, पण जेव्हा त्याला वक्रपणा येतो तेव्हा त्याचा इम्पॅक्ट हे डीप कटपर्यंत कट जातो. म्हणजे स्ट्रेट जे पातं असतं, सरळ पातं, त्याच्यापेक्षा वक्र जे पातं असतं ते जास्त इम्पॅक्ट करतं शरीरावर किंवा जास्त घातक होतं ते.
वेगळं आहे, बरोबर, जास्त घातक आहे. आणि याच्याबद्दल काही ह्या ज्या दोन तलवारी आहेत,
हां, ही जी आहे तलवार तुम्हाला दिसतीये ही कॅव्हलरी स्वॉर्ड म्हणजे घोडेस्वार जे आहे त्यांची ही तलवार आहे, कारण तेच लोक वापरायचे. ही सरळ पात्याची 3 नाळी, 1 2 3, ह्याला नाळा म्हणतात. ठीक आहे. आता ही दिसतानाच प्रत्येकाला ही तलवारच वाटते. शिवाजी महाराजांच्या हातात पण तुम्ही किंवा शिवाजी महाराजांचे जेवढे काही तुम्ही फोटोज किंवा चित्र बघाल समकालीन, त्याच्यामध्ये तुम्हाला महाराजांच्या हातात पट्टा, ह्या प्रकारची एक तलवार आणि Katyar शेल्यात अशी लावताना तुम्हाला दिसत असेल.
हो, याचं वजन साधारणपणे किती आहे?
महाराजा आता ह्या तलवारीचं वजन साधारण 1 किलो ते 1200 ग्रॅमपर्यंत असते, फार फार 1300-1400 ग्रॅमपर्यंतचं पण असतात.
बरं.
ह्या 42 इंचापासून 53 इंचापर्यंत म्हणजे 4 फुटापेक्षा 2-3 इंच जास्त पण आपल्याला पाहायला मिळतात.
पण याचं जे हे पाठीमागं जे आहे ते खूपच मोठं आहे, मग ते यूज कर.
हां, ह्या एक हात याला जो म्हणतात ह्याला तोटी म्हणतात. आतमध्ये याच्या आतमध्ये हे जे तुम्हाला दिसतंय पातं, ह्याचा एंड तुम्हाला इथं पाहायला मिळेल. हे अखंड असं पातं, अखंड पातं असतं.
ओके, हे अखंड आहे ते. बरं,
महाराजांनी ह्या तलवारींचे ब्लेड बाहेरनं इम्पोर्ट केलेले आहे युरोपमधनं, आणि त्यानंतर इथे ह्या ज्या तुम्हाला मुठी दिसतात आहेत ह्या मुठी इथं त्यांना नंतर लावण्यात आल्या.
बनवून
ह्याला मुल्लेरी मूठ पण म्हणतात किंवा कर्नाटकी धोपसुद्धा म्हणतात याला. हे जे बघताय तुम्ही हे सोन्याचं रिबीट आहे, जो तो आपापल्या इच्छेप्रमाणे किंवा ऐपतीनुसार ह्याला डेकोरेटिव्ह करत असत तलवारींना आपापल्या हुद्द्यानुसार.
ज्या त्या धातूचं. बरं बरं, ठीक आहे. आणि ही दुसरी तलवार आहे, ही पण जरा अशी बाग दिसतोय याच्यामध्ये.
आता ही जी आहे ही साधी जी सैनिक असतात त्यांची तलवार आहे. ही लांबीला आखूड आहे, म्हणजे खूप लहान आहे. साधारण ही 33-34 इंचाची तलवार आहे. ही जी साधे आपलं चालणारे किंवा साधे सैनिक जे असतात त्यांची ही तलवार आहे. ह्याला थोडा वक्रपणा आहे, ह्याला पण 2 नाळा आहेत आणि याला एक परज आहे. परज याचा पूर्वी परज नसायच्या तलवारींना, पण लढाई करताना बोटं निकामी व्हायची, याच्यातून तुटली जायची किंवा त्यांना जखमा व्हायच्या.
बरोबर.
आणि मेन आपल्या सगळ्या म्हणजे बॉडी पार्टमध्ये लढाई करताना खास करून जर तुम्ही युद्ध कला शिकत असाल किंवा युद्धामध्ये बोटं ही फार महत्त्वाची. तुम्हाला जर बोटच नसतील तर तुम्हाला कुठलंही शस्त्र चालवता येणार नाही.
बरोबर.
त्यासाठी नंतर हे परत हा प्रकार आला, जेणेकरून आपल्या बोटांना इजा होऊ नये म्हणून.
आता तुम्ही जे सांगितलं तर याला या अशा ज्या नाळा आहेत याचा काय उपयोग होतोय, म्हणजे असा मुख्यतः उपयोग काय होतो?
हो, ह्याला आता ही जी तलवार बघाल तुम्ही, ही मी तुम्हाला म्हटलं होते याला मराठा सरळ धोप किंवा कर्नाटकी धोप म्हणतात. ही लांबीला खूप मोठी आहे आणि घोडेस्वार ज्या खास करून ही तलवार वापरायचे.
हो.
ही लांबीला जास्त असल्यामुळे मला जर ही कोणाला मारायची असेल तर ही बेंड होऊ नये म्हणून ह्या नाळा आहेत.
ओके, बरं.
जसं पूर्वी पत्र्याला एक हे येतो नाळा असतात, तस त्याप्रमाणे हे, कारण त्याची स्ट्रेंथ वाढते ब्लेडची, त्यामुळे यांना नाळ आहे.
अँगल्स असतात. हो.
कधी कधी नाळ नसते, पण मग ही जी पाठ आहे ही खूप जाड असते, जेणेकरून ही बेंड होऊ नये म्हणून.
बरं.
महाराजांच्या आवडतीचं शस्त्र तुम्ही मगाशी मी दाखवल्याप्रमाणे सरळ धोप आणि पट्टा. महाराजांच्या पट्ट्याचं नाव होतं यशवंत.
बरं.
त्याचप्रमाणे आपल्याकडे पण हे दुधारी पट्टा आहे, याला खोबळा म्हणतात. ही कडी आहे, इथून आतमध्ये हात घालावा लागतो. एक मिनिट, तुम्हीच घाला.
दाखव असं इथून घालाय.
फिरवा हात, हात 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 फिरवा.
असं.
हां हां, हे जे दिसतंय तुम्हाला हे एवढं लांब आहे आणि असं स्ट्रेट करा तुम्ही, म्हणजे लांब तुम्हाला लांबी कळेल.
ओके.
साधारण हे साधारण 7 ते 8 फुटापर्यंतचा माणूस कव्हर होतो याच्यामध्ये. हे फक्त गार्ड आहे, म्हणजे आपला संरक्षणासाठी केलेला हा प्रकार आहे.
हाताला जास्त काय होऊ नये.
आणि पट्टा जो आहे हा मुठीतून चालवला नाही जात, हा खांद्यातनं खास करून चालवला जातो, त्यामुळे खांदे याच्यासाठी मजबूत असावे लागतात.
अच्छा. ओके. वजन किती असेल?
आणि याचं वजन असतं साधारण 1.75 ते 2 किलोपर्यंत याचं वजन असतं.
बरं.
हा जो पार्ट आहे याला गादी येते, जेणेकरून घाम वगैरे किंवा शस्त्र आपल्याला जखम करू नये म्हणून सॉफ्टनेससाठी पूर्वी गादी यायची याला.
हां, किंवा जर आलं जर जखम झाली. बरोबर. बरं.
गेंड्याच्या कातडीची ढाल आहे ही.
हां.
ही पूर्णपणे गोल आहे, याला अशी एक किनार दिलेली आहे, थोडं शेप दिलाय जेणेकरून ही बेंड होऊ नये म्हणून.
शेप दिलाय. बरं.
हा जो पार्ट नसता तर ही ढाल कुठूनही बेंड झाली असते. मागे ह्या दोन कळ्या आहेत, त्या ह्यामध्ये 1 2 3 4 हे रिबीट असतात आणि इथे एक चंद्र असतो या ठिकाणी, पण ते आपलं तुट गेल्या काळानुसार.
बरं. तुटलेलं आहे. बरोबर. हां.
तर ही जी ढाल आहे ही कधी मुठीमध्ये अशी पकडून लढाई नसत करत, ही पूर्णपणे घालून ती इथं लावली जायची, ही अशी अशी, जेणेकरून वार हातावर घेण्यासाठी.
हां, हातावरती. ओके. बर. पण मग ते आता घातल्यानंतर त्याला पकड कशी मिळणार
दाखवतो तुम्हाला.
जर समजा घातलेच?
त्याला पकड कशी मिळते? कारण तुम्हाला डिफेन्स करताना मोस्टली ते यूज करावं लागतं. अच्छा, बरं, म्हणजे जो मधला जो बाक आहे तर तो इथं फिट होतोय.
ही अशी कॅप्ट, येस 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 येस, हा वाला.
अच्छा, बरं.
म्हणजे तुम्ही ढाल जी आहे ना
आणि हे किती?
इथं पकडता, त्यामुळे इथं किती जोरात वार आला म्हणजे आपला डिफेन्स करू शकतो.
हो बरोबर, याने डिफेन्स तरी तुम्ही डिफेन्स. आणि याच्यावरती असं किती जोरात वार याच्यावरती सहन केला जाऊ शकतो?
हो हो, सहन करू शकतो. जर ही हातात आपण मुठीत पकडली आणि जर जोरात वार आला तर ही मूठ आपली फिरते.
हम्म. हम्म.
जास्त जोरात कोणी मार दिला तर मूठ फिरते, तशी ढाल पण फिरली जाते.
हम्म.
त्यामुळे ढाल पकडताना ही अशी पकडली जाते.
कासवाच्या पण पाठीपासून काय बनवतात?
हा, बट ढालीमध्ये बरेचसे प्रकार असतात. गेंड्याच्या कातडीची आहे, म्हशीच्या कातडीची आहे, इवन तुमच्या हत्तीच्या कातडीची आहे, उंटाच्या कातडीची ढाल पाहायला मिळेल.
हां. हम्म. हम्म. हम्म.
इवन जे कासवाची पाट आहे त्यापासून पण ढाली बनवल्या जायच्या पूर्वी.
हम्म. आता इथं आम्ही इतरही बघतो, आता हे गोळे आहेत बहुतेक, तोप गोळे आहेत, तर यांचं काय वेगळेपण आहे? कारण
आता हे जे बघताय यामध्ये आपल्याकडे दोन प्रकारचे गोळे आहेत. हा दगडी तोफ गोळा आहे, हा वजनाने खूप हलका असतो.
हम्म. हम्म. किती आहे साधारण वजन?
हा साधारण 1 ते 1.5 किलोपर्यंतचा आहे.
हम्म.
आणि हा जो बघताय हा मेटल म्हणजे लोखंडी तोफगोळा आहे, हा साधारण 4 ते 5 किलोपर्यंतचा आहे.
हो, हा जड आहे.
हा खूप जड आहे.
हम्म.
आणि त्यामधलाच आपल्याकडे छोटा एक आहे, हा 3 पाऊंडरचा, पाऊंडर म्हणतात किंवा 3 पाऊंड, पूर्वी ह्याला पाऊंडर म्हणायचे. हा 3 पाऊंडरचा तोफगोळा आहे, हा 6 पाऊंडरचा तोफगोळा आहे. तोफगोळे 3 पाऊंडपासून ते 42 पाऊंडरपर्यंतचे तोफगोळे आपल्याकडे.
याच्यामध्ये काय मटेरियल मोस्टली?
काही नाही, हा पूर्ण भरीव लोखंडी तोफगोळा आहे.
हां,
लोकांची समज अशी असते की तोफगोळा पडल्यानंतर तो फुटतो, असं काही नाही आहे.
फुटतो. हां
बंदुकीची गोळी जसं काम करते तसेच हे तोफगोळे काम करतात.
हां हां.
तोफेतनं सुटल्यानंतर ते फक्त पुढचं डॅमेज करायचं.
हम्म. बरोबर.
जो लोकांच्या डोक्यात भ्रम आहे की हा पडल्यानंतर फुटतो, तो तोफगोळा वेगळा येतो.
हम्म. हम्म.
तो कुल्पी 42 किलोचा तोफगोळा असतो, त्याला होल असतं आणि त्याच्यामध्ये बारूद असतो.
बरं
तो पडल्यानंतर तो फुटत होता.
बरं. आणि आता हे जे आहे ते हे
हे जे तुम्ही बघताय हा भाल्याचा प्रकार आहे, याला सांग भाला म्हणतात.
हां हां.
आत्ता शनिवार वाड्यासमोर तुम्ही जो बाजीराव पेशव्यांचा पुतळा बघता, त्यांच्या हातात जो भाला आहे तो हाच भाला आहे, सांग भाला, याला सांग भाला म्हणतात.
हो हो. हम्म. बरं बरं. याचं किती वजन आहे?
याचं साधारण 2 ते 2.5 किलो वजन आहे.
हां, मजबूत आहे.
हो,
आणि याला कसं बनवलं जातं? काय अखंडच आहे?
हा पूर्ण हा अखंड पीस असतो, याला जॉईंट कुठेही नसतो.
हां.
याच्यामध्ये तुम्हाला देवळी बघायला मिळेल, एक छोटे होल्स आहेत.
हो. हां, ते कशासाठी?
आणि हे काही नाही, फक्त नाही, हे फक्त घोडदळाचे जे सैनिक आहेत तेच वापर करायचे.
शोसाठीच आहे. हम्म.
हे पण फक्त भोकसण्याचंच, ह्याच्याने वार होत नाही, फक्त भोकसायचं पंचिंग डॅगर सारखं काम करतं हे.
बरं.
तुम्ही तोफगोळे तर बघितलेच आहे. त्याचप्रमाणे जसं महाराजांची आणि अफजल खानाची लढाई सर्वश्रुत किंवा जगविख्यात आहे.
माहिती आहे सर्व स्रोत.
हां, तर त्याचप्रमाणे आपल्याकडे वाघनखं पण लावलेले आहेत आपण पॅनलला आणि बिचवे पण आहेत, त्याचप्रमाणे कट्यारी आहेत. तर तुम्ही हे बघू शकता मग की वाघनख कसं लपवलं जायचं. आता मी एक वाघनख घेतलं म्हणजे पकडलेलं आहे, ते दिसताना हे असं दिसतं. ॲक्च्युली हे वाघनख उजव्या हातातलं आहे आणि माझा हात मोठा आहे, पण तरी तुम्ही पाहू शकता की ते कसं वापरलं जायचं. हे दिसताना हे असं दिसतं, पण हे ओपन केल्यावर वाघनख कळत नाही की हातात एखादा व्यक्ती जर घालून आला तर कळत नाही. हे तुम्ही बघू शकता, हे अशा पद्धतीने दिसतं.
बरोबर. आणि हे बिचवे
बिचवे पण आहेत आपल्याकडे, दोन पात्याचे, सिंगल पात्याचे. बिचव्यांना हा दुधारी असतात, ह्याचं ब्लेड दोन्ही साईडला धार असतात, एस आकाराचा असतो.
दुधारी आहेत.
विंचूची नांगी जशी असते त्याप्रमाणे आकार असल्यामुळे याला बिचवा हे नाव आहे किंवा पडले किंवा लोक म्हणतात.
हो, बिचवा असं म्हणतात. बरं. आणि हे काट्या?
त्याचप्रमाणे हे कट्यारी आहेत. या ज्या आहेत ही एक 24 इंचापेक्षा म्हणजे 2 फुटापेक्षा पण मोठी Katyar आहे. कट्यारींचा पण सेकंडरी वेपन म्हणून उपयोग होतो, पंचिंग डॅगर इंग्लिशमध्ये म्हणतात. हे जे आहे खास करून जे चिलखत वगैरे लोक घालायचे त्याला भेदण्यासाठी कट्यारींचा खास करून ह्याचा वापर व्हायचा.
हो, बरं, ठीक. आता आहे संगीन आहे.
आता ह्या ज्या आहेत ह्या पेशवेकालीन किंवा ब्रिटिशकालीन आपल्याकडे बंदुका आहेत. त्यामध्ये ही जी बंदूक आहे ही खूप मोठी आहे, पण ही अर्धवट आहे. आपल्याकडे फक्त बॅरल आहे.
बरं.
या बंदुकीला दोन माणसं लागायचे, एक जण खांद्यावर घ्यायचा आणि दुसरा मागणं चाप ओढायचा. आपण म्हणतो ना दुसऱ्याच्या खांद्यावर ठेवून बंदूक, ते ती ही बंदूक आहे, त्या प्रकारातली ही बंदूक आहे.
बंदूक ठेव चालवणे. अच्छा.
ही पिस्टल जी आहे ह्या सगळ्या मजल लोडिंग आहेत आणि कॅप लॉकवाल्या आहेत.
हां.
याच्यामध्ये मॅच लॉक पूर्वी यायच्या म्हणजे सुरुवातीच्या काळात, त्यानंतर फ्लिंट लॉक आल्या, त्यानंतर अशा कॅप लॉक पद्धतीच्या बंदुका आल्या. ही जी बघताय ही ब्लंडर बस म्हणतात इंग्लिशमध्ये. ही शॉटगन आहे. शॉटगनचा आत्ताची जी शॉटगन तुम्हाला पाहायला मिळते किंवा माहिती आहे लोकांना, तिचा उगम या बंदुकीमुळे झाला असं म्हणतात.
बरं
ह्याला मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये कराबीन म्हणतात.
बरं. साधारणपणे हां, बोला बोला.
ही पण मजल लोडच आहे आणि ही दिसायला खूप अकराळ विक्राळ दिसते, कारण बाकीच्या बंदुकांपेक्षा हिचं तोंड जर बघताय हे एवढं मोठं असतं.
हो. अरे बाप. हां.
ह्याला बेल माउथ ब्लंडर बस पण म्हणतात.
अरे बापरे, मोठी आहे.
हिचं वजन 9 किलोपर्यंत आहे साधारण आणि सायकोलॉजिकल वॉरमध्ये खूप मोठा इम्पॅक्ट पडतो, कारण समोरच्याला कळतच नाही की हे नक्की काय शस्त्र घेऊन आलेत आणि ह्याचा काय इम्पॅक्ट होईल फायर केल्यावर.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळं हे एक दिसायला असं खूप जबरदस्त असं शस्त्र आहे.
9 किलो वजन आहे.
हो, 9 किलो वजन आहे.
आणि साधारणपणे आपण मराठा सैन्यामध्ये अशा प्रकारच्या शस्त्रांचा वापर कधीपासून वाढला?
हो, आपण म्हणजे महाराजांच्या काळात आपण जास्त बंदूकधारी किंवा बंदुकांचा वापर होत नव्हता, जेवढे मुघल किंवा ब्रिटिश वापरायचे किंवा फ्रेंच वापरायचे.
कधीपासून वाढलं?
पण नंतरच्या काळात पेशवाईमध्ये वगैरे ह्याचा वापर बंदुकींचा हळूहळू वाढत गेला. हो, काय काय अरे काय प्रश्न करतोय.
अरे यार, ओरिजिनल म्हणजे <laughs> बंद आहे का?
भाल्यांचे पण बरेचसे प्रकार आहेत. कुंत म्हणजे भाला, संस्कृतमध्ये कुंत म्हणतात. तसे गजकुंत, अश्वकुंत आणि पदकुंत. पदकुंत जरा दिसायला डेकोरेटिव्ह किंवा दरबारामध्ये जे दरबारी भाले असतात ते आकर्षक दिसले पाहिजे. दरबारांमधले महाराजांचे किंवा कोणाचेही दरबार भरतात तर त्यामध्ये असे तुम्हाला डेकोरेटिव्ह पार्ट असलेले भाले पाहायला मिळतील. आणि जे युद्धामध्ये वापरले जायचे ते असे नॉर्मल भाले, म्हणजे याला काही डेकोरेशन वगैरे काही दिसणार नाही, प्लेन सरळ पाळ दिसेल त्याला, एखादी मोठी शीर मिळेल बघायला आपल्याला, याला शीर म्हणतात.
बरोबर.
ही पण फक्त तेच की स्ट्रेंथ यावी शस्त्राला, त्यासाठी त्याचा उपयोग व्हायचा, शीर किंवा नाळेचा.
याला जे मागं जे दांडा आहे,
याला खाली बांबू म्हणजे लाकडाचा हे येतो, लाकूड येतो आपल्या म्हणजे साईजनुसार 5 फूट, 4 फूट, 6 फूट कितीही आपण घेऊ शकतो.
दांडा, हां, बरं
आणि नंतर त्याचा उपयोग केला जायचा. गजकुंत जरा हलके असायचे कारण त्याला वरती अंबारीत बसून मारायचं असतं, त्यामुळं मग ते वजनाला हलके असायचे.
बरं. अच्छा, कुऱ्हाडी पण आहे ते.
ह्या तबर आहेत, कुऱ्हाडी आहेत, कुऱ्हाडींचा प्रकार आहेत वेगवेगळे. हे अंतर्वक्र कुऱ्हाडी आहेत किंवा तबर पर्शियामध्ये म्हणजे पर्शियन लँग्वेजमध्ये तबर म्हणतात, मराठीमध्ये आपण कुऱ्हाड म्हणतो.
बरं, कुऱ्हाड म्हणतो.
ह्या बाह्यवक्र आहेत, ह्या अंतर्वक्र आहेत. अंतर्वक्र बळी देण्यासाठी वगैरे पूर्वी यूज केला जायचा. ही फरशी कुऱ्हाड आहे, ही तर सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे.
पण जेव्हा आंतरवक्र आणि बहिर्वक्र ह्याच्यामध्ये ज्यावेळेस कोणावरती वार केला जातो तर त्यावेळेस काय फरक पडतोय?
आता ह्या ज्या आहेत ते सरांनी विचारल्याप्रमाणे अंतर्वक्र हे फक्त पशूंचे बळी किंवा पाय तोडले जायचे घोड्यांचे वगैरे युद्धामध्ये, त्यामुळे ह्या अंतर्वक्र वापरले जायचे.
ओके.
आणि ह्या ज्या बहिर्वक्र आहेत हे नॉर्मल लाकडं वगैरे कधी ह्याचा वापर युद्धामध्ये जे शस्त्र हातात येईल ते यूज करायचे.
लाकूड तोडे करण्यासाठी. विळ्याचे पण हे बिचवा आणि हे जवळपास.
हे विळा वगैरे आणि चाकूचे प्रकार नाही, हे आपले साऊथ प्रकाराचे चाकूचे प्रकार आहेत. विळा काय शेतामध्ये पण उपयोग पडतो आणि प्लस शस्त्र म्हणून पण वापर करू शकतो आपण त्याला वेळ प्रसंगी.
आता इकडं आपण बघतोय ते माडू वगैरे आहे.
हां, तर माडूचे आपल्याकडे दोन प्रकार आहेत. माडू हा असा प्रकार आहे की ते मेटलचं नाही आहे, हा नैसर्गिक म्हणजे शस्त्र आहे. काळविटाचं किंवा ब्लॅक बक जे हरिण आहे त्याचा मेलला जे शिंग असतात त्या शिंगापासून बनवलेलं माडू हा प्रकार आहे. त्याला नॅचरली ग्रीप पण असते, त्याला दोन्ही साईडला मेटलचे टोकं लावलेले असतात आणि त्याला जर विष पाजलं त्या टोकांना तर शत्रूवर जास्त लवकर इम्पॅक्ट होतो, कारण एकदा भोकसलं ते की अर्धा एक तासात फार फार त्याचा विष जसं चढत जाईल तसं तो लवकर मरतो.
बर बर.
सर, धन्यवाद. अतिशय मौल्यवान वेळ काढून त्यांनी आपल्याला माहिती दिली. माझं सर्व पुणेकरांना आव्हान आहे की हे लाल महालामध्ये सध्या हे शस्त्र प्रदर्शन सुरू आहे आणि तुम्ही भेट घ्या आणि तुम्ही स्वतःही या ठिकाणी येऊन शस्त्रांची माहिती घ्यावी आणि आपला ज्वलंत इतिहास अनुभवावा असे मी या ठिकाणी आवाहन करतो. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.